आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात कोथिंबीर तर असतेच, नाही का? आपण तिचा वापर पदार्थांची चव वाढवण्यासाठी किंवा सजावटीसाठी करतो. पण कधी विचार केलाय की ह्या साध्या दिसणाऱ्या हिरव्या पानांमध्ये ह्यापेक्षाही खूप काही जास्त दडलेलं असू शकतं? चला तर मग या विश्लेषणात आपण कोथिंबीरीचे काही असेच अनपेक्षित पैलू उलगडून पाहूया.
हाच तर मूळ प्रश्न आहे. आपण अगदी सहजपणे पदार्थांवर कोथिंबीर भुरभुरतो, पण तिच्याकडे फारसं लक्ष देत नाही. पण विचार करा, जर या साध्या पानात चवी पलीकडेही काहीतरी असेल तर?
तर आपला पहिला विभाग आहे फक्त सजावटीसाठी नाही. पाहूया यात काय दडलंय.
खरं तर कोथिंबीरीचा वापर तिच्या औषधी गुणधर्मांसाठी फार पूर्वीपासून केला जातोय. म्हणजे ही फक्त एक भाजी नाहीये, तर आरोग्याच्या अनेक लहान मोठ्या समस्यांवर एक नैसर्गिक उपाय म्हणूनही तिची ओळख आहे.
आता वळूया दुसऱ्या विभागाकडे. सुरुवात करूया पोटाच्या आरोग्यापासून, म्हणजे पचनाच्या समस्यांपासून.
हो, अगदी बरोबर. अपचन, मळमळ किंवा पोटदुखी हे असे त्रास आहेत जे आपल्याला कधी ना कधी होतातच आणि अशावेळी कोथिंबीर खूप फायदेशीर ठरू शकते. पण प्रश्न हा आहे की ती वापरायची कशी? बघा, किती सोपा उपाय आहे हा. फक्त ताज्या कोथिंबिरीची पानं घ्यायची, ती ताकात मिसळायची आणि प्यायची. असं केल्याने अपचनाच्या समस्येत आराम मिळू शकतो आणि हा उपाय कोणीही अगदी सहज घरी करू शकतो.
इतकंच नाही तर कोथिंबिरीचे इतरही उपयोग आहेत. पोटदुखीचा त्रास होत असेल तर कोथिंबीर, हिरवी मिरची, नारळ आणि आल्याची चटणी खाल्ल्याने मदत होऊ शकते. किंवा त्याहूनही सोपा उपाय म्हणजे अर्ध्या ग्लास पाण्यात 2 चमचे कोथिंबीर टाकून प्यायल्यानेही आराम मिळू शकतो.
पोटाच्या समस्यांनंतर आता बघूया थकवा आणि श्वासाच्या त्रासावर कोथिंबीर कशी उपयोगी पडते.
कधीकधी आपल्याला खूप थकल्यासारखं वाटतं, नाही का? अशक्तपणामुळे चक्कर येते. अशावेळी ऊर्जा मिळवण्यासाठी कोथिंबीरीचा वापर कसा करता येतो ते आता पाहूया.
यासाठी एक खास उपाय सांगितला जातो. 2 चमचे कोथिंबिरीच्या रसात थोडी खडीसाखर आणि अर्धा कप पाणी मिसळायचं. स्रोत असं सांगतात की हे मिश्रण सकाळी आणि संध्याकाळी घेतल्यास थकवा आणि अशक्तपणा कमी व्हायला मदत होऊ शकते.
आणि हो, इतकंच नाही, ऊर्जेसोबतच श्वासाच्या आजारांसाठी कोथिंबीर उपयुक्त ठरू शकते. ज्यांना खोकला किंवा दम्यासारखा त्रास आहे त्यांच्यासाठीही एक उपाय सांगितला जातो.
तर करायचं काय आहे? कोथिंबीर आणि खडीसाखर समप्रमाणात घेऊन त्यांची पूड बनवायची आणि ही 1 चमचा पूड भाताच्या पेजेमध्ये किंवा पाण्यात मिसळून काही दिवस नियमितपणे घेतल्यास श्वास घेण्याच्या त्रासात आराम मिळू शकतो. कोथिंबीरीचे फायदे इथेच संपत नाहीत. चला आता आपण शरीरासाठी होणारे तिचे इतर अनेक फायदे पाहूया.
ही यादी बघा. रक्तातील इन्सुलिनची पातळी नियंत्रित करण्यापासून ते दृष्टी सुधारण्यापर्यंत कोथिंबीरीचे फायदे खूप आहेत. चला, यातले काही महत्त्वाचे फायदे जरा सविस्तर बघूया.
मूत्रपिंडाच्या आरोग्यासाठी, विशेषतः मुतखड्याच्या समस्येवर एक उपाय सांगितला जातो. कोथिंबीर पाण्यात चांगली उकळवून ते पाणी सकाळी रिकाम्यापोटी प्यायचं. असं केल्याने मुतखडा लघवीवाटे बाहेर पडण्यास मदत होते असं स्रोत सांगतात.
आणि हे तर खूपच महत्त्वाचं आहे. कोथिंबिरीच्या सेवनाने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल, ज्याला LDL म्हणतात, ते कमी होतं आणि त्याचवेळी चांगलं कोलेस्ट्रॉल म्हणजे HDL वाढायला मदत होते, जे हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे.
आणि ही माहिती तर एकदम आश्चर्यकारक आहे. आपण डोळ्यांच्या आरोग्यासाठी नेहमी गाजराबद्दल ऐकतो, बरोबर? पण तुम्हाला माहीत आहे का की हिरव्या कोथिंबिरीमध्येही गाजराप्रमाणेच व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असतं? त्यामुळे दृष्टी सुधारण्यासाठी कोथिंबिरीचं सेवन नक्कीच फायदेशीर ठरू शकतं.
तर मग या सगळ्या माहितीवरून आपण काय शिकलो? शेवटच्या विभागाकडे वळूया, कोथिंबिरीची शक्ती.
चला, एकदम पटकन नजर टाकूया. कोथिंबीर पचन सुधारते, थकवा कमी करते, श्वासाच्या समस्यांमध्ये मदत करते आणि मूत्रपिंड, कोलेस्ट्रॉल व डोळ्यांसारख्या महत्त्वाच्या अवयवांचे आरोग्य जपायलाही मदत करते.
तर पुढच्या वेळी जेव्हा आपण कोथिंबीर वापरू तेव्हा लक्षात ठेवूया की ती फक्त जेवणाची चव किंवा शोभा वाढवत नाहीये, ती आरोग्यासाठी एक शक्तिशाली घटकसुद्धा आहे. एका साध्या दिसणाऱ्या पानात कितीतरी फायदे दडलेले आहेत.
आणि जाता जाता एक विचार, आपल्या स्वयंपाकघरात अशा अजून कितीतरी सामान्य गोष्टी असतील नाही का, ज्यांच्यात असेच काहीतरी छुपे आरोग्यदायी गुणधर्म लपलेले असतील? यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.